नमस्कार. अखिल विश्वातल्या रामभक्तांची इच्छा होती की अयोध्येत श्रीरामाचा जन्म झाला त्या ठिकाणी मंदिराची पुनर्बांधणी व्हावी आणि ती इच्छा येत्या 22 जानेवारीला पूर्णत्वास येत आहे. लाखो लोक अयोध्येकडे डोळे लावून बसलेले आहेत आणि अशा वेळेला पुण्यनगरीत असणारे संस्कृत पंडित वसंतराव गाडगीळ हे आज आमच्या सोसायटीला भेट देत आहेत. आज त्यांच्या समवेत सौ मधुरा टापरे आगरकर याही इथे आलेल्या आहेत. त्या दररोज रामरक्षा म्हणतात आणि त्यांना अनुभूती आलेली आहे, ती त्यांनी प्रत्यक्ष सांगितलेली आहे. तर आपणही अशा तऱ्हेचा उपक्रम राबवावा. या ठिकाणी शारदा ज्ञानपीठमचे पंडित वसंतराव गाडगीळ यांनी एक छोटंसं संस्कृतमध्ये निवेदन केलेलं आहे, ते आपल्यासमोर देतो. आणि जसं योगाचं महत्त्व आहे तसं रामरक्षेचं आज आपल्या शरीराची आरोग्य संपदा राखण्यासाठी आणि बाह्य शक्तीचं आक्रमण न होऊ देता हे आपलं शरीर आरोग्य राहावं, चांगलं राहावं यासाठी हे आवश्यक आहे. नमस्कार.
श्रीराम जय राम जय जय राम. कल्याणानां निधानं कलिमलमथनं पावनं पावनानां कल्याणानां निधानं कलिमलमथनं पावनं पावनानां पाथेयं यन्मुमुक्षोः सपदि परपदं प्राप्तये प्रस्थितस्य कल्याणानां निधानं विश्रामस्थानमेकं कविवरवचसां जीवनं सज्जनानां बीजं धर्मद्रुमस्य प्रभवतु भवतां भूतये रामनाम कल्याणानां निधानं. श्रीराम जय राम जय जय राम. अधुना मया यत् मङ्गलगीतं श्रावितं तत् प्राचीनभारतीयपरम्परानुसारं न किमपि महाकाव्यं न कोऽपि ग्रन्थः मङ्गलं विना प्रारब्धः भवति. मङ्गलादीनि मङ्गलमध्यानि मङ्गलान्तानि काव्यानि इति कश्चन साहित्यशास्त्रस्य नियमः. रामायणं भवतु, महाभारतं भवतु, गीता भवतु, मङ्गलपद्येनैव शुभारम्भः भवति. मया अधुना यत् मङ्गलं गीतं तत् हनुमन्नाटकस्य मङ्गलं रामचन्द्रप्रीत्यर्थे तेन कथितं, यदि मानवः सुसंस्कृतः, सदाचारसम्पन्नः, विश्वप्रियः, विश्वमार्गदर्शकः, सर्वश्रेष्ठः, आरोग्येन बलिष्ठः, वरिष्ठः भवतु इति महत्वाकांक्षा चेत् तेन रामनामस्तवनं कर्तव्यम्. मया जगतीतले भारतवर्षे कोणे कोणे सर्वं भारतभ्रमणं कृत्वा विदेशं गत्वा अमेरिका, आफ्रिकाखण्डे पञ्चवारं, श्रीलङ्का, सर्वत्र गत्वा यत्र यत्र गता तत्र रामोपासना. सर्वे भारतीयाः न सन्ति, परं न एकमपि राष्ट्रं यत् न दृष्टं यत्र राममन्दिरं नास्ति. यतः भगवान् श्रीरामचन्द्रः मानव्यस्य कृते हृदयेश्वरः विद्यते, न केवलं हिन्दूनां, न केवलं भारतीयानाम्. अतः यत्र यत्र सद्विचारः, सदाचारः, तत्र तत्र सर्वत्र भगवान् रामचन्द्रः भक्तिमन्दिरे स्थापितः भवति. तस्य विश्वस्य इतिहासे भव्यं राममन्दिरं श्रीरामजन्मक्षेत्रे उत्तरप्रदेशे अयोध्यानगरे भारतीय इतिहासे स्वातन्त्र्योत्तरं 75 वर्षानन्तरं 22 जानेवरी दिनाङ्के उद्घाटितं भवति. तत्र सर्वं विश्वं नतमस्तकं विद्यते. अतः सर्वेषां मानवानां हृदयेश्वरः या भगवान् रामचन्द्रः, तस्य स्तुतिः प्राचीनकाले प्राचीनकालात् आरभ्य सायंकालसमये दीपज्योतिनमोऽस्तु इति दीपाराधनां कृत्वा शुभं करोति समये तदा रामरक्षा नियमेन पठ्यते. तस्य रामरक्षा स्तोत्रस्य निखिलस्य रामायणस्य तात्पर्यं, रामायणं वाल्मीकिविरचितं 20,000 श्लोकात् अधिकं.
परं रामरक्षा 40 श्लोकान्. सः संक्षेपः बिन्दुमध्ये सागरः रामायणस्य. तस्य पाठः रामजन्म मन्दिरस्य स्थले तत् उद्घाटनसमये सर्वत्र दिशि दिशि जगति तेन भवतु इति कृत्वा लोकमान्यस्य संयोजनेन अयं रामरक्षापाठः सर्वेषां कृते सुखावबोधाय, सर्वजनप्रीतये, सर्वकल्याणाय अधुना अस्माभिः सर्वेषां पुरस्तात् स्थाप्यते. कोल्हापुरात 1930 साली जन्माला आलेला, आता 94 वर्षात प्रवेश केलेला माझ्यासारखा एक रामभक्त एवढ्या वयात सबंध भारतवर्षाच्या सगळ्या प्रदेशात प्रत्येक राजधानीत असलेली राम मंदिर बघून परत आला. श्रीलंकेत गेला, आफ्रिका खंडात 5 वेळा गेला, अमेरिकेत गेला, इंग्लंडला गेला, सर्वत्र जगात भ्रमण करून आला. आणि त्याला असं दिसलं की जगातलं एकही राष्ट्र असं नाही की ज्यांनी भारत म्हणजेच रामचंद्र आणि रामचंद्र म्हणजेच भारत अशा प्रकारचा एक मनामध्ये श्रद्धेचा भाव राखून असलेला मला आढळून आला. आता राम ही भारतीय देवता राहिली नाही, ती विश्वकल्याण देवता आहे. आणि विश्वाच्या इतिहासातलं कधी काळी इतिहासात उद्ध्वस्त झालेलं श्री राम मंदिर त्याच्या जन्मस्थानी स्वातंत्र्याच्या या 75व्या वर्षी मोठ्या वैभवानं 22 जानेवारीला स्थापन होत आहे. त्यावेळा सर्वांच्या हृदयात, सर्वांच्या मुखात, सर्वांच्या उपासनेत मंदिरात असलेला भगवान राम, त्याचं जे स्तोत्र आहे ते रामायण 20,000 श्लोकांचं, हे स्तोत्र 40 श्लोकांचं, ते आपण आता ऐकणार आहात. सर्वांच्या कल्याणाकरता राम जन्मभूमीच्या स्थानी राम मंदिर होत आहे म्हणून आपण सगळ्यांनी रामरक्षा न चुकता दररोज दिवे लागणीला शुभं करोती म्हणून प्रार्थना करताना म्हणायचं आहे. याकरता लोकमान्यांनी हा सगळा खटाटोप इथं केला आहे. अथ ध्यानम ध्यायेत आजानुबाहुं धृत धनुकलशं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमललसन् लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूण धनुर्बाण पाणिं नक्तञ्चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतम् अजं विभुं. रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदा. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुती. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः. स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित्. मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः. सुग्रीवेशः कटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभु. ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत्. जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः. पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योम चारिणश्छद्मचारिणः न द्रय्यमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभि. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति मां स्मरन् न स लुप्यते पापैर्भुक्तिमुक्तिं च लभ्यते. जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्थाः सर्वसिद्धया. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षाम् इमां हरा तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अविरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु. तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चौर्कृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्येतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. शरण्यं सर्वसत्त्वानां श्रेष्ठं सर्वधनुष्मतां रक्षः कुलहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ.
आत्तसज्ज धनुषा विस्पृशा वक्षया निषङ्गसङ्गिनौ लक्षणाय मम रामलक्ष्मणौ अग्रतः पथि सदैव गच्छतां. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. रामः दाशरथिः शूरो लक्ष्मणावनुजो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेयः पराक्रमः. इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरा. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणानिधिं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं रावणं रावणारिं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वंदे वाल्मीकिकोकिलम्. आपदाम् अपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम्. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे श्रीराम मां उद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम विरानने. इति श्री बुधकौशिक विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. श्रीरामाय नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार, मी मधुरा टापरे आगरकर, पुणे. लहानपणापासूनच मी कर्मकांड किंवा देवदेव असं काही खूप करत नव्हते. पण वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावर आल्यावर एका मित्राने मला सल्ला दिला की तू रामरक्षा म्हणत जा. मी त्याचा प्रेमाचा सल्ला ऐकला खरं. मग मी दिवसातून एकदा, दोनदा, तीनदा असं करत रोज रामरक्षा म्हणायला लागले. वेळ मिळेल तसा, कधी एकदा कधी 10 वेळा व्हायची, पण याचं मी कधी काउंटिंग केलं नाही. कारण रामरक्षा म्हणताना कुठल्याही स्थळाचं, वेळेचं कुठलंही बंधन नसतं आपल्यावर. आणि मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की मला व्यवहारिक जीवनामध्ये, करिअरमध्ये किंवा कौटुंबिक जीवनामध्ये याचा खूप फायदा झाला. आता अयोध्येला राम मंदिराची पुनर्निर्मिती होणार आहे, तर या निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करू इच्छिते की तुम्ही सुद्धा रोज एकदा तरी रामरक्षा म्हणा आणि त्याचा फायदा काय होतो, त्याची काय प्रचिती येते हे स्वतः अनुभवा आणि आयुष्य आनंदाने व्यतीत करा. जय श्रीराम.